नमस्कार मित्रांनो, तर आपण आता आलोय बाळासाहेब मटन खानावळला. तर इकडं हे हॉटेल आहे बाळासाहेब मटन खानावळ, स्पेशल मच्छी आणि मटन चिकनसाठी आहे. आता वाजले दुपारचे तीन, जेवणाचा टाइम नाही आहे तरी तीन वाजता एवढी गर्दी आहे. तर आपण इथं जाणार आहे. जेवणाची काय टेस्ट आहे काय आपण तुम्हाला सगळं सांगू. त्या वन मिलियन ज्याला व्ह्यूज गेलेत त्या व्हिडिओवर कमेंट आली होती की तुम्ही इथं जेवायला या, जेवण नाही आवडलं तर पैसे वापस देईल. तर कॉन्फिडन्स खूप चांगला होता, तो कॉन्फिडन्स मला आवडला म्हणून आपण या हॉटेलला जेवण करण्यासाठी आलेला आहे. आणि जी टेस्ट असेल ती ओरिजिनल सांगितली जाईल. बाळासाहेब मटन खानावळची पहिल्यांदा बोंबील रवा फ्राय ट्राय करणार आहेत. एकदम कडक अशी क्रिस्पी रवा फ्राय आहे, आपण ट्राय करूया. एक नंबर टेस्ट आहे. बिंदास हॉटेलला जेवण करायला, ॲड्रेस खाली मेन्शन केलेला आहे, बिंदास या. आता स्टार्टर तर छान आहे, मेन कोर्स कसा आहे आपण बघूया. चिलापी तवा फ्राय आहे, एक नंबर टेस्ट लागते, अप्रतिम. मी आता एवढे Fish fry खाल्ले आतापर्यंत, पण कधीच एवढं भारी फिश खायला भेटली नाही. एक नंबर. बिंदास या बाळासाहेब मटन खानावळ मरकळला जेवण्यासाठी. आमचे फिशचे मेनू मी आतापर्यंत जेवढे ट्राय केले ना सगळे बेस्ट अप्रतिम होते. हा पण चिलापी पण एक नंबर आहे.
इथे खेकडा मसाला सुद्धा खूप छान भेटतो.
रोहू फ्राय बघा एकदम कडक आहे बघा, हा क्रिस्पी Fish fry आहे, रोहू फिश आहे, त्याला फ्राय केलं. मरळ तवा फ्राय डिश दिसायला बघा कशी सुंदर दिसते आणि डेकोरेशन पण एकदम मस्त केलेलं आहे. हे अशीच सर्व केले जाते.
तर ही आहे Special mutton thali आणि याची किंमत आहे चारशे पन्नास रुपये.
मित्रांनो, बाळासाहेब मटन खानावळची आपल्याला थाळी आली आहे, Special mutton thali आहे, तुम्ही पाहू शकता. मटन फ्राय आहे, मटन आळणी आहे, बॉईल, येलो सूप, सुकट आणि मटन रस्सा आहे. क्वांटिटी बघू शकता, दोन्हीमध्ये जबरदस्त आहे. आता टेस्ट तुम्हाला सांगतो मी कसे आहे. तर पहिल्यांदा मटन फ्रायची टेस्ट बघूया आपण. हम्म. फ्राय मग एक नंबर आहे आणि टेस्ट ना खूप छान आहे याची, आणि मटन एकदम प्रॉपर शिजलेलं आहे. आपण थोडंसं बॉईलची टेस्ट करून बघूया. बॉईल म्हणजे हे रश्श्यातलं बॉईल नाहीये, त्याला सेपरेट बॉईल बनवतात. हम्म अप्रतिम. हा मित्रांनो, मटन एकदम बघा एकदम प्रॉपर शिजलेलं आहे, फक्त बोटानं दाबलं ना तरी हाडापासून सेपरेट होते. एक नंबर. आता आपण मटन रश्श्याची टेस्ट करूया, कसं आहे मी तुम्हाला सांगतो.
हम्म अप्रतिम मित्रांनो, एक नंबर आहे टेस्ट. बिंदास या हॉटेलला जेवायला. हॉटेल बाळासाहेब मटन खानावळ मरकळला आहे. एक नंबर जेवण आहे. आपण जे कमेंट वाचून इथं जेवण करायला आलतो ना, त्या कमेंट मधला जो कॉन्फिडन्स होता ना, ते या जेवणाच्या टेस्टमुळे होता. तर आपल्याला एकदा आपण मालकाला बोलवून घेऊ आणि त्यांच्या कमेंट जे टाकली होती त्यांनी त्याबद्दल आपण त्यांना कॉंग्रॅच्युलेशन करू की त्यांची टेस्ट एक नंबर आहे. दादा दोन मिनिट इकडे आता. हा बसा ना. तुमची मी कमेंट वाचली होती इंस्टाग्रामवरची जी तुम्ही टाकलेली होती, त्या कमेंटनुसार ना तुमचं जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे आणि खरंच मला जेवण लय आवडलं.
हां, अच्छा. हां, धन्यवाद. हं.
मटन फ्राय आणि मटन आळणी दोन्ही एक नंबर आहे आणि मटन ना एकदम प्रॉपर शिजलेलं आहे.
धन्यवाद.
तर ना तुम्ही ना तुमच्या हॉटेलचा ऍड्रेस आणि तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव अजित बाळासाहेब लोखंडे. आपलं हॉटेल आहे बाळासाहेब मटण खानावळ, त्रिवेणी आश्रम रोड, बागवान वस्ती, मरकळ या ठिकाणी आहे. मागील एक वर्षापासून मी हॉटेल चालवतो. हे पूर्ण मटणाचा जो बेत आहे, भाकरी आहेत, हे पूर्णपणे चुलीवरतीच बनवलं जातं आणि स्वतः मी किंवा आमच्या सगळे घरातली माणसं आहेत आतमध्ये काम करायला. सगळे आतमध्ये सगळे फॅमिली मेंबर आहेत काम करायला.
हम्म
सगळं घरगुती मसाले वगैरे वापरतो, बाहेरचं काही नाही. ग्रेव्हीचा कोणताही पदार्थ नाही, सगळं घरगुती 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 मसाल्यामधून.
ठीक. सगळं तुमच्या घरगुती मसाल्यामधून बनवलेलं आहे. हो, त्यामुळे त्याची टेस्ट पण वेगळी लागते.
हम्म.
जेवणा टेस्ट एक नंबर आहे.
हम्म.
तर एकदा अवश्य भेट द्या बाळासाहेब मटन खानावळ मरकळ.
तर मित्रांनो, जेवण एवढं टेस्टी होतं ना की मी दोन भाकरी खाल्ल्या पण तरी मन भरत नव्हतं. पोट भरलं शेवटी म्हणून बास करावं लागलं, पण मन काय भरलं नाही, आणखीन खाऊ वाटत होतं.
तर मित्रांनो थाळीचा राईस आलाय, इंद्रायणी राईस आहे बघा, ओरिजिनल इंद्रायणी आहे बघा, एकदम चिकट चिकट आहे. हम्म एक नंबर. वरून तूप टाकलंय थोडं त्यांनी, मस्त टेस्ट लागते. नुसता खायला चांगलं लागतं, भाजीत आणखीन भारी लागल. जबरदस्त. असा इंद्रायणी भात आणि त्याच्यावरती अशी तुपाची धारण मटणाची भाजी, एक नंबर. कशालाच असलं चव येणार नाही. कैसा लगा खाना?
बहुत
बहुत अच्छा है.
बहुत अच्छे।
बहुत अच्छा है, बहुत अच्छा।
बहुत अच्छा है ना?
ये स्टार्टर मंगाया खेकड़ा, उसके बाद हम लोग ने Mutton thali का ऑर्डर दिया है।
हाँ हाँ हाँ
बहुत अच्छा, बहुत बोले तो हम लोग कल या परसों फैमिली लेके इधर आने वाले हैं, क्योंकि हम लोग को बहुत बोले तो हम लोग का अभी डिस्कशन हो रहा है यहाँ पे।
ओके. हाँ हाँ हाँ
बहुत ये बोल रहे हैं कि अभी कल का कल ही फैमिली लेके इधर आना पड़ेगा। बहुत बोले तो इतना टेस्ट इतना अच्छा लग रहा है ना, बहुत बहुत अच्छा लग रहा है।
ओके.
इतना अच्छा केकड़ा अभी तक खाया भी नहीं हमने स्टार्टर में, बहुत
हाँ,
पहले बार खाया खेकड़ा,
बढ़िया है।
ओके.
हाँ, फैमिली लेके आएंगे।
बट बहुत अच्छा।
आपने फर्स्ट टाइम खेकड़ा खाया क्या?
फर्स्ट टाइम खेकड़ा खाया, लेकिन दादा ने बोला, मेरा बड़े भाई है, फर्स्ट बार खेकड़ा खाया बट बहुत अच्छा।
हम्म हम्म ओके.
कल अभी फैमिली लेके आने वाला है इधर। मेरे बच्चे को भी अभी स्पोर्ट में है, उसको भी अभी मैंने ऑर्डर किया, उसको दादा के सामने बोला।
आपका नाम क्या?
मेरा नाम कमान सिंह ढोली है।
ओके.
अभी मेरे बच्चे को मैंने फोन किया, अभी खड़की में उसका मैच चालू है, उसको बोला खेकड़ा लेके आऊंगा, हाँ पापा लेके आओ।
हम्म, ओके.
अभी लेके जाएगा खेकड़ा उसके लिए भी और मटन भी लेके जाएगा, बहुत टेस्टी।
आप किधर से आए हो?
मैं अपना धानोरी विश्रांतवाड़ी से, विश्रांतवाड़ी से।
विश्रांतवाड़ी से आए हो क्या? ओके. दादा तुम्ही धानोरी का?
बहुत बहुत
ओके, चालेल. तुम्ही आवर्जून इथं आले म्हणजे आप लोग इधर आ, आ, मतलब खास आए खाना के लिए.
खाने के लिए।
ओके, चलेगा. Thank you, thank you.
Thank you so much.
काय
अफसर शेख.
अफसर शेख का?
हा.
अं, तुम्ही पहिल्यांदा इथे जेवण करायला आले का?
नाही नाही, दुसरी बार आहे.
दूसरी बार है क्या?
हा.
इतना खाना अच्छा है कि आप रिपीट आ गए यहाँ पे खाना खाने के लिए?
एकच नंबर जेवण आहे इकडं.
हाँ हा क्या?
हा.
तुमचं नाव काय?
अं, आमचं मुन्ना.
मुन्ना.
हम्म.
आप तुम्ही काय मागवले?
आम्ही मागवलं मच्छी फ्राय,
हा
स्पेशल थाली.
मच्छी थाळी, लय भारी आवडले.
हा हा का? मच्छी थाळी मागवली का?
एकच हा, एकच नंबर.
मच्छी कोणती आहे ही? चिलापी.
जिलाबी
चिलापी मासे आहे.
हा हा
स्पेशल थाली एक दोनशे चाळीस
टेस्टिंग आहे, भारी आहे, लय भारी आवडले.
हा.
रुपयाला चांगली.
ओके.
एकच नंबर.
टेस्ट चांगली आहे ना?
हो, एक नंबर भारी आहे.
लोकांनी यायला पाहिजे का नाही हॉटेलला जेवायला?
आलं पाहिजे ना, लय भारी टेस्ट आहे.
आलं पाहिजे ना? ओके. लोकांनी आलं पाहिजे का इथे जेवायला?
आलं पाहिजे ना, लय भारी टेस्ट आहे इकडं.
ओके, चालेल, thank you.
नंबर वन.
हो.
तर आपण आता बाळासाहेब मटण खानावळच्या किचनमध्ये आहे आणि हे वस्ताद आहेत, ह्यांच्या हाताची चव आहे सगळी. तर आपण रिक्वेस्ट केल्यानंतर त्यांनी आपल्याला सगळ्या थाळ्या आणि किचनमध्ये एंट्री दिली. तर ह्या थाळ्या प्रिपेअर केल्यात. हा. तर ही यांची Special mutton thali आहे. त्याच्यामध्ये फ्राय मटन, आळणी मटन, आळणी रस्सा, बॉईल अंडा, सुकट आणि रस्सा आणि भाकरी भात हे आहे. मटन सोडलं तर भाकरी आणि भात अनलिमिटेड आहे. ही स्पेशल चिकन थाळी आहे. चिकन फ्राय त्यात आहे, चिकन आळणी आहे, रस्सा आहे, सुकट, आळणी सूप, अंडा. मटन चिकन सोडलं तर बाकी सगळं तुम्हाला सूप वगैरे अनलिमिटेड भेटेल. ही स्पेशल फिश थाळी आहे त्यांची. त्याच्यामध्ये पण फिश मसाला, Fish fry आणि आळणी फिश आहे, आळणी रस्सा आणि ग्रेव्ही. तर ह्यात पण तुम्हाला फिश सोडलं तर बाकी सगळं रस्सा अनलिमिटेड भेटेल. प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला तीन तीन फिशची फिश पीस भेटतील. भाकरी आणि राईस तुम्हाला सगळ्या थाळीमध्ये अनलिमिटेड आहे. आणि ही आहे त्यांची साधी चिकन थाळी, ज्याच्यामध्ये तुम्हाला चिकन फ्राय, आळणी सूप आणि रस्सा भेटेल. भाकरी आणि राईस अनलिमिटेड आहे याच्यामध्ये सुद्धा.
गोष्टी.
या थाळीचे रेट काय आहेत सांगा.
आता ही Mutton thali आहे, ही साडेचारशे रुपये.
हम्म.
ही चिकन थाळी आहे, ही तीनशे वीस रुपये. ही मच्छी थाळी आहे स्पेशल, ही अडीचशे रुपये.
हा.
आणि ही चिकन साधी थाळी आहे, ही दोनशे रुपये.
ही चिकन मच्छी स्पेशल थाळी अडीचशे रुपयाला आहे का फक्त?
हो.
खूप कमी रेट आहेत मित्रांनो फिशचे. अडीचशे रुपयाला तुम्हाला प्रत्येक फिशचे तीन तीन पीस आहेत आणि प्लस रस्सा, सूप, भाकर, भात अनलिमिटेड आहे त्याच्यामध्ये सुद्धा.
रेट खूप कमी आहेत.
मित्रांनो, यांच्या सर्वच थाळ्या खूप छान आहेत, खूप टेस्टी आहेत. तुम्ही एक वेळेस अवश्य भेट देऊ शकता.
तर मित्रांनो, जेवण झालंय आपलं आणि जेवणाचा रिव्ह्यू तुम्हाला सांगतो. जेवण एक नंबर होतं. फ्राय, आळणी फ्राय आणि रस्सा, टेस्ट एक नंबर होते. नावं ठेवायला कशात जागा नव्हती. आणि महत्त्वाचं म्हणजे इंद्रायणी राईस, इंद्रायणी राईस जबरदस्त होता. वरून एक तुपाची धार मारलेली होती त्याला. टेस्ट एक नंबर, अप्रतिम जेवण होतं. एकदा अवश्य भेट द्या. बाळासाहेब मटण खानावळ, मरकळ, त्रिवेणी आश्रम जाणाऱ्या रोडला एकदा अवश्य भेट द्या.